सोलापूरमध्ये गुरु आणि शिष्याच्या नात्याला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली आहे. एका छप्पन्न वर्षीय शिक्षकाने अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग केला आहे. या कृत्यानंतर शिक्षकाने कोणाला काहीही न सांगण्याची विद्यार्थिनीला धमकी दिली होती. ही घटना एकोणीस एप्रिल ते तीन जुलै रोजी शाळेच्या पार्किंगमध्ये घडली होती. भीतीपोटी अल्पवयीन विद्यार्थिनीने कोठेही तक्रार दाखल केली नाही. तुला काहीच कळत नाही, तू काही कामाची नाहीयेस, दहावीत असूनही तुझ्यात काहीच बुद्धी नाही, अशा शब्दात आरोपी शिक्षक पीडित विद्यार्थिनीला वारंवार अपमानित करत होता. संबंधित प्रकरणात खासगी शाळेच्या मुख्याध्यापकांना या घटनेची माहिती मिळाली असता नराधम शिक्षकावर गुन्हा दाखल करण्यात आला नाही. या प्रकरणी आरोपी शिक्षकाविरोधात अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याने पॉक्सो अंतर्गत विविध कलमान्वये सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. संबंधित प्रकरणात पोलीस पुढील तपास करत आहेत.